आज संपूर्ण जग ज्या IT वरती चालतंय आणि यापुढे सुद्धा IT ला पर्याय नसणार आहे आणि ह्या IT मध्ये खेडेगावातील शेतकऱ्यांच्या मुला मुलींना संधी मिळावी, जे नेहमीच शेतकऱ्यांच्या मुला मुलींचं स्वप्न असायचं, पण काही कारणास्तव ते ते स्वप्न पूर्ण होऊ शकत नव्हतं. पण संगमनेरमधील एका छोट्या गावातील तरुणाने, ज्यांनी स्वतः छोट्या गावातून येऊन अमेरिकेमध्ये कंपनी स्वतःची स्थापन केली आणि परत आपल्या गावातील केवळ शेतकऱ्यांच्या मुला मुलींना त्यांचं आयटीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी येऊन जी the बाप कंपनी स्थापन केली आणि ही कंपनी नुसती स्थापन केली नाही, तर मुलांना आयटीचं शिक्षण देत त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं त्यांनी करून दाखवलंय. पायावर उभं ती मुलं राहतात, स्वतः गावामध्ये राहून, खेडेगावामध्ये राहून. जी मुलं मुली मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहून जेवढा पगार घेऊ शकतात, जेवढं कमवू शकतील, तेवढं खेडेगावामध्ये राहून सुद्धा ते कमवू शकतात, हे सिद्ध ज्यांनी केलं ते रावसाहेबजी घुगे यांनी मराठवाड्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे तरुणांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे पहिलं पाऊल उचललेलं आहे. आज सेलूमध्ये आपण द बाप कंपनीचं भूमिपूजन केलेलं आहे. मराठवाड्यातील मुला मुलींच्यासाठी, सेलू परभणी जिल्ह्यातील मुला मुलींच्यासाठी निश्चितच हा दिवस एक अविस्मरणीय दिवस असणार आहे. आमच्या मराठवाड्यातील मुला मुलींना पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी जायचं, तिकडे IT शिक्षण घ्यायचं आणि एखादी नोकरी जर लागली तर जे काही तुटपुंजा पगार मिळतो त्यामध्ये उदरनिर्वाह करायचा, हे निश्चितच तारेवरची कसरत राहते. आणि मग अशा मुला मुलींना आपल्याच जिल्ह्यामध्ये, आपल्याच सेलूमध्ये राहून हे त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आज रावसाहेबजी घुगे यांनी द बाप कंपनीच्या माध्यमातून एवढ्या वर्षांपासून जे सिद्ध करून दाखवलेलं आहे ते माझ्या मराठवाड्यातील, माझ्या जिंतूर सेलू, माझ्या परभणी जिल्ह्यातील मुला मुलींना सुद्धा शक्य होणार आहे. आज या ठिकाणी द बाप कंपनीचं आपण भूमिपूजन केलेलं आहे. लवकरच त्यासाठी ऍडमिशन सुद्धा घेतले जाणार आहे. मी जिल्ह्यातील मुला मुलींना विनंती करते की आपणही ज्यांना कोणाला IT मध्ये स्वतःचं करिअर करायचंय पण काही अडचणींमुळे ते ते करू शकत नाहीत, त्यांनी the baap company आपलं ऑफिस आणि the बाप कंपनीची ऑनलाईन जी साईट असेल त्याच्यावरती संपर्क साधावा. खरं तर मी रावसाहेब घुगेंचे आणि त्यांच्या सर्व टीमचे कौतुक करते, अभिनंदन करते की खऱ्या अर्थाने 5 ट्रिलियन इकॉनॉमी आपल्या भारताची व्हावी यासाठी नरेंद्र मोदीजी जे प्रयत्न करतायत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा 1 ट्रिलियन इकॉनॉमीचा भार हा महाराष्ट्र उचलणारे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि रावसाहेबजींसारखे तरुण पुढे आले, रावसाहेबजींसारख्या तरुणांनी की आपल्या गावाकडे गावातील मुलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे ध्येय ठेवलं, चिकाटी ठेवली, तर निश्चितच देशाची, महाराष्ट्राची समान आर्थिक प्रगल्भता येणार आहे आणि आर्थिक उन्नती होणार आहे. IT क्षेत्र जे फक्त पुण्या मुंबई सारख्या मेट्रो सिटीज मध्येच फक्त शक्य आहे असं आपल्याला नेहमी वाटायचं, पण ते चुकीचं ठरवलं रावसाहेब घुगेंनी आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पहिली IT company आपल्या सेलूमध्ये या ठिकाणी उभारली जाते, ह्याचाही मला आनंद आहे. आणि ह्या the baap company Raosahebji Ghuge आणि त्यांच्या संपूर्ण टीम जो उद्देश त्यांनी ठेवलेला आहे की खेडेगावातल्या दुर्गम भागातल्या शेतकऱ्यांच्या मुला मुलींच्यासाठी आम्हाला काहीतरी करायचंय, तो उद्देश निश्चितच चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये साध्य करण्यासाठी आपण सर्वजण रावसाहेबजी घुगे the बाप कंपनीच्या सर्व टीमला मदत करूया. मी जिल्ह्यातील सर्व मुला मुलींना, विद्यार्थ्यांना, तरुणांना विनंती करते की इतकी सुंदर संधी आपल्या पुढे चालून आलेली आहे, त्या संधीचं सोनं आपण सगळेजण मिळून करूया. आणि खेड्यामध्ये सुद्धा आपण जर ठरवलं, इच्छाशक्ती जर दाखवली तर या ठिकाणी सुद्धा इकॉनॉमी डेव्हलप होऊ शकते. या ठिकाणी सुद्धा आपण IT प्रोफेशनल्सचं स्वप्न आपलं साकारू शकतो. हे सिद्ध केलेल्या रावसाहेब घुगेंचं मनापासून मी आभार मानते की खूप चांगलं पाऊल तुम्ही उचललेले आहे आणि या देशातील, महाराष्ट्रातील तरुणांनी रावसाहेबजींकडून प्रेरणा घेऊन स्वतः ज्या क्षेत्रामध्ये निपुण असाल, ज्या क्षेत्रामध्ये आपण जगभरामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यरत असाल, आपापल्या खेड्यामध्ये जाऊन अशा पद्धतीची सर्क्युलर इकॉनॉमी तयार करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे, ही ही विनंती आज या माध्यमातून करते. आणि परत एकदा रावसाहेबजी आपले मनापासून आभार मानते की खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आणि होकार दिलात. आमच्याकडे मराठवाड्यामध्ये, सेलूमध्ये, परभणीमध्ये आपले पहिला विस्तार the बाप कंपनीचा करत आहे, तुमचं स्वागत आहे. आणि या ठिकाणी आपली कंपनी चांगल्या पद्धतीने विस्तारली गेली पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा जे तुम्ही प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलाय त्याचा लाभ आमच्या विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. यासाठी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून, सरकारची सदस्य म्हणून, मुख्यमंत्र्यांची, देवेंद्र फडणवीस साहेबांची सहकारी म्हणून आपल्याला जी काही मदत लागेल ती करण्यासाठी मी तयार आहे. परत एकदा मनापासून आभार, धन्यवाद.